नमस्कार मित्रांनो, Marathi tech C S C या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत राज्यात गाळयुक्त शिवार योजना राबविण्यात येत असते. या गाळयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उच्च प्रतीचा गाळ मिळत असतो. तसेच यामुळे जमिनीची सुपीकता वाढून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या उत्पन्नात वाढ होते. त्यामुळे काय होतं की राज्यातील शेतकरी समृद्ध होऊ शकतात. मित्रांनो, आपले महाराष्ट्र राज्य हे देशातील जास्त धरणे व जलसाठा असलेले राज्य आहे. आपल्या राज्यातील धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ असलेला असून दिवसेंदिवस धरणांच्या पाणी साठवण क्षमतेत घट होत आहे. धरणांमध्ये साठवून असणारा हा उच्च प्रतीचा गाळ असून हा गाळ जर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये टाकण्यासाठी मिळाला तर त्याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल. त्यामुळे हा गाळ उपसा करून शेतात टाकल्यास धरणाची मूळ पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढेल. तसेच शेतकऱ्यांना गाळ मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारे उत्पन्न देखील नक्कीच वाढेल. महाराष्ट्र शासनाने ही बाब लक्षात घेऊन धरणांमधील गाळ काढणे व तो शेतामध्ये वापरणे यासाठी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. वेबसाईट पाहू शकता W C D M H dot Maha online dot G O V dot in किंवा या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेन, तिथून तुम्ही या वेबसाईटला येऊ शकता. इथे आल्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. यामध्ये युजर I D आणि लॉग इन इथे पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी नोंदणी केली नसाल तर नवीन युजर येथे नोंदणी करा हे ऑप्शन तुम्हाला दिसत असते, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर नोंदणी करण्यासाठी अशा प्रकारे इथे ऑप्शन येतील. यामध्ये तुम्ही जर शेतकरी असाल तर या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर शेतकऱ्यांसाठी नोंदणी करण्यासाठी एक फॉर्म ओपन होईल. हे फॉर्म आता आपल्याला फिलअप करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जेंडरनंतर इथे पहिले नाव, त्यानंतर मधील नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर आहे आधार क्रमांक इथे आपल्याला फिलअप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याला आपला स्वतःचा सातबारा चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. ईमेल I D टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर इथे संपूर्ण पत्ता आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर शेतकऱ्याचा तालुका आहे, गाव आहे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे एक युजर नेम या ठिकाणी तुम्ही क्रिएट करू शकता. त्यासोबतच पासवर्ड या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. त्यानंतर इथे कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड करून हा कॅप्चा या ठिकाणी टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक मेसेज दिसेल, युजर क्रिएटेड सक्सेसफुली. इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे आपण जो युजर I D create केला होता आणि पासवर्ड तो इथे टाकायचा आहे. टाकून हा कॅप्चा या ठिकाणी टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डाव्या साईडला पाहू शकता मुखपृष्ठ आहे आणि गाळमुक्त तलाव. तर या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या क्रमांकाच्या गाळमुक्त तलाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे अर्ज भरण्यासाठी पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमची जे आधी आपण माहिती फिलअप केली होती ती माहिती इथे ॲटोमॅटिक आलेली आहे. त्यानंतर इथे शेतीचा तपशील, सर्वे क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर क्षेत्रफळ हे हेक्टरमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आवश्यक गाळ धनफळ या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर धरणांचा तपशील इथे जिल्हा, तालुका, गाव आणि उपलब्ध धरण या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला इंधनाचा तपशील, इंधनाचा खर्च अपेक्षित आहे का या ठिकाणी हो अथवा नाही यामध्ये करू शकता. त्यानंतर होय केल्यानंतर इथे तुम्हाला बँक खाते क्रमांक इथे टाकायचा आहे, बँकेचे नाव तसेच शाखा कोणती आहे, त्यानंतर बँकेचा I F C code आणि बँक खाते क्रमांक या ठिकाणी टाकून अर्ज दाखल करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे अशा प्रकारे पॉपअप येईल, अर्ज जतन करू इच्छिता यावर तुम्हाला जर अर्ज व्यवस्थितरित्या तुम्ही फिलअप केला असाल तर या ठिकाणी सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. अन्यथा काही चेंजेस करायचे असेल तर कॅन्सल करून तुम्ही अर्जामध्ये चेंजेस करू शकता. या ठिकाणी मी सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करतो आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपला अर्ज क्रमांक या ठिकाणी दिलेले आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला टोकन I D सुद्धा इथे दिलेली आहे. इथे तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट हे तेवीस पॉईंट साठ पैसे एवढे पेमेंट तुम्हाला करायचं आहे. कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नेट बँकिंग आहे, क्रेडिट डेबिट कार्ड आहे, I am P S आहे. या ठिकाणी मी नेट बँकिंगच्या माध्यमातून पेमेंट करू इच्छितो. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे proceed to proceed for payment यावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर पेमेंट मेथडमध्ये तुम्ही अगदी सोपी पद्धत म्हणून क्यू आर कोड निवडू शकता. क्यू आर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून सिलेक्ट your Q R यामध्ये भीम U P I select करून मेक पेमेंट फॉर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इथे क्यू आर कोड येईल. हे क्यू आर कोड तुम्ही फोनपे अथवा गुगल पेच्या माध्यमातून स्कॅन करून या ठिकाणी पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच मित्रांना देखील शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.